प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. नवीन पाहत व ऐकत असाल तर सबस्क्राईब करा आणि लिंक विश्वासी लोकांना, मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. सबस्क्राईब करून, लिंक शेअर करून प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवाकार्यासाठी मदत करा. धन्यवाद. फिलेमोनाला पत्र. लेखक. फिलेमोनाच्या पुस्तकाचे लेखक प्रेषित पॉल होता. 1 अध्याय 1 वचन. फिलेमोनाला लिहिलेल्या पत्रात पॉल सांगतो की तो अनेसिमला फिलेमोनकडे परत पाठवत आहे आणि कलस्सै 4 अध्याय 9 वचन मध्ये अनेसिमची ओळख पटली आहे, ज्याने तुखिकस कलस्सैकरांना पत्र पाठविणारा असलेली कलस्सैमध्ये येत आहे. हे मनोरंजक आहे की पौलाने हे पत्र देखील आपल्या हातांनी लिहिले आहे, हे दाखविण्यासाठी की ते त्याच्यासाठी किती महत्त्वपूर्ण होते. तारीख आणि लिखित स्थान. साधारण इसवी सन 60. पौलाने रोममध्ये फिलेमोन यास पत्र लिहिले. पॉल फिलेमोनाला पत्र लिहिण्याच्या वेळी कैदी होता. प्राप्तकर्ता. पौलाने फिलेमोन, अफ्फिया आणि अर्खिप्पच्या घरी भेटणाऱ्या मंडळीला पत्र लिहिले. पत्र सामग्री पासून प्राथमिक हेतू वाचक फिलेमोन होता स्पष्ट आहे. हेतू. पौलाने फिलेमोनला अनेसिमला दास अनेसिम याने आपला मालक फिलिमोन याला लुटले आणि पळून गेला, दंडाशिवाय परत घेण्यास सांगितले. 10 वचन, 12 वचन, 17 वचन. याशिवाय फिलेमोनने अनेसिमला केवळ दास म्हणून नव्हे तर प्रिय बंधू म्हणून वागण्याची इच्छा आहे. 15 आणि 16 वचन. अनेसिम अजूनही फिलेमोनाची संपत्ती होता आणि पौलाने आपल्या स्वामीला परत येण्याची वाट मोकळी करण्यासाठी लिहिले. पौलाच्या त्याच्याविषयीच्या साक्षीद्वारे अनेसिम ख्रिस्ती झाला होता. 1 अध्याय 10 वचन. विषय क्षमाशीलता. रूपरेषा. 1 नमस्कार. 1 अध्याय 1 वचन ते 3 वचन. 2 धन्यवाद देणे. 1 अध्याय 4 ते 7 वचन. 3 अनेसिमसाठी मध्यस्थी. 1 अध्याय 8 ते 22 वचन. 4 अंतिम शब्द. 1 अध्याय 23 ते 25 वचन.